विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी. राज्यातील दुबार मतदारांची संख्या 71,000 आहे. दुबार मतदान करणाऱ्यांवर कारवाई करा, शिवसेना शिंदे गटाची अशी मागणी निवडणूक आयोगाकडे सादर झाली आहे. तर आपण पाहतोय आता शिंदे गटानं या संदर्भात महत्त्वाची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. राज्यातील दुबार मतदारांची संख्या 71,000 इतकी असून त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणीच शिंदे गटाची आहे.
आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय नक्की म्हणाल, हा 150 ऐरोली आणि 151 बेलापूर या दोन्ही मतदारसंघामध्ये दुबार मतदारांच्या मोठी आकडेवारी समोर आलेली आहे.
आम्ही हे इलेक्शनचे जो मेन काम असते ते मतदार याद्यांवरती असते आणि एवढे वर्ष इलेक्शन लढल्यामुळे मला माहीत आहे. आता मी हे जे इलेक्शन याद्या तपासत होतो तेव्हा माझ्या एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली का हे ऐरोलीमध्ये जवळजवळ 41,000 आणि बेलापूरमध्ये 31,000 वोट्स हे इकडे पण आहेत आणि पाटण, वाई, कोरेगाव, कराड, सातारा, जुन्नर, आंबेगाव, भोर इकडे पण आहेत. काही नावं तर 150 मध्ये पण आहेत आणि 151 मध्ये पण आहेत आणि एकदम प्लान करून ही सर्व नावं ह्याच्यात पेरलेली आहेत. दरवेळेला इलेक्शनला आम्ही बघतो काय ही जी नावं असतात ह्याच्यामध्ये काही जेन्युइन लोक आहेत जे आपल्या गावाला जाऊन वोटिंग करतात. ते गावाला वोटिंग जाऊन करतात तेव्हा ते जेव्हा वोटिंग करतात मग इकडे जे राजकारणी आहेत त्यांच्या नावावर ते बोगस वोटिंग करतात. हा झाला एक प्रकार. दुसरं, एक विशिष्ट प्रकारचे कार्यकर्ते असतात जे आपल्या गावाला देखील वोटिंग करतात आणि परत येऊन इकडे वोटिंग करतात. म्हणजे 71,000 वोट जर असे असतील, यातलं अर्ध वोटिंग झालं तरी डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे. म्हणजे जर ह्या लोकांनी येऊन असं केलं तर एक खूप अतिशय धोक्याची घंटा या इथं दोन्ही उमेदवारांना आणि सर्वच उमेदवारांना होऊ शकते. आणि मोर्चे काढून, मिरवणुका काढून, रॅल्या काढून हे करण्यापेक्षा त्यांनी मी सर्वांना आवाहन करतो की सर्व नावं मतदार यादी माझ्याकडे ही जी 71,000 लोकांचा पूर्ण नाव, त्यांचा यादी क्रमांक, त्यांचा क्रमांक, त्यांचा ॲड्रेस, त्यांचा मोबाईल आमच्याकडे सर्व उपलब्ध आहे. सर्वांनी माझ्याकडनं पेनड्राईव्ह बनवून ठेवलं, घेऊन जावा, आपल्या आपल्या पोलिंग एजंटला देऊन ठेवा. आणि मी इलेक्शन कमिशनला देखील कंप्लेंट केली का ही घ्या लिस्ट, ह्या ह्यांना मॉनिटर करा, तिकडचं CCTV footage सांभाळून ठेवा आणि इकडे जर ही लोक परत आली तर इकडचं CCTV footage पण सांभाळून ठेवा. आणि जर तुम्हाला दिसले तिकडनं रिअल टाइम डाटा शेअरिंग करून काही एका माणूस तिकडे वोटिंग सकाळी तिकडे करून संध्याकाळी इकडे वोटिंग करत, त्यांना तिथल्या तिथे अटक करा, त्यांच्यावर FIR करा आणि तात्काळ कारवाई करा. तर हे तशीच कारवाई नाही केली तर नंतर आम्ही हे हायकोर्टात चॅलेंज करणार आणि इलेक्शन कमिशनला देखील पार्टी बनवणार. हा जो प्रकार आहे हा लोकशाहीला खूप घातक आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह विनय म्हात्रे, NDTV Marathi, Navi Mumbai.